नमस्कार मित्रांनो, पारू बावीस मे भागामध्ये गुरुजींनी अहिल्याला सांगितलेलं असतं की अहिल्यादेवी, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या जीवावरचं संकट टळलं म्हणजे ते येणारच नाही? ते तुमच्या जीवावर नाही, पण कुणाच्या कुणाच्या जीवावर येणारच, कुणाच्या तरी जीवाला धोका होणारच, पण तो कुणाच्या हे मी सांगू शकत नाही, पण जीवावरचं संकट मात्र अटळ आहे. गुरुजी घरी येतात तेव्हा पारू जाते आणि म्हणते, गुरुजी तुम्हाला माहिती आहे का संकट कुणावर येणार आहे? गुरुजी म्हणतात, संकट नाही तर जीव जाणार आहे, त्याशिवाय ह्या घराचं काय भलं होणार नाही. पारू विचारते, कुणाचा जीव जाणार आहे? गुरुजी म्हणतात, ज्याच्यामुळे मूर्ती भंग पावली त्याच्यावर. पारू मनात म्हणते, मूर्ती तर माझ्यामुळेच भंग पावली. हे सगळं गणी ऐकत असतो आणि मनात म्हणतो, तायडी. पारू म्हणते, गुरुजी काही उपाय नाही का? गुरुजी म्हणतात, काही गोष्टींना उपाय नाही चालत, ते अटळ असतात, ते होणार म्हणजे होणार. गणी पळतच घरी जातो आणि म्हणतो, बा तायडीवर संकट येणार. मारुती म्हणतो, पारूवर संकट? पण गणी तुला कसं माहिती? गणी म्हणतो, मी गुरुजींचं बोलणं ऐकलं, ते म्हणत होते ज्याच्यामुळे मूर्ती भंग पावली त्याच्या जीवाला धोका आहे. मारुती खाली बसत म्हणतो, अरे देवा, ते तर पारूमुळेच झालं होतं, तरी मी तिला किती वेळा सांगितलं तिथं जाऊ नको जाऊ नको, पण नाही, पारू ऐकतच नाही. गुरुजी पूजा करतात, पारूला आशीर्वाद देतात आणि बाहेर पडतात. मारुती उभा असतो. तो म्हणतो, गुरुजी तुम्ही जी आता बंगल्यात पूजा केली ती कसली होती? आता गुरुजीला आठवतं, ते पारूला बोललेले असतात, तुला जर ह्या घरावरचं संकट टाळायचं असेल तर तुला मृत्यूचा सामना करावाच लागेल. ते आता मारुतीला सांगतात. मारुती रडत म्हणतो, बाप म्हणून मी कसं सहन करू? गुरुजी म्हणतात, ते विधिलिखित आहे, आपण टाळू नाही शकत, माझ्याशी वाद घालून काहीच उपयोग नाही. ते आता निघून जातात. पारू घरी येते आणि मनात म्हणते, जर या घरावरचं संकट टळणार असेल तर मी मृत्यूचा सामनाही करेल. मारुती म्हणतो, पारू. पारू म्हणते, बा तू काळजी नको करू, अरे काहीच नाही होणार. मारुती रडत पारू आणि गणीला जवळ घेतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.